नमस्कार. आजच्याला मी मस्त असं खारं वांग बनवणार आहे. अगदी ताजी ताजी काट वांगी येतं आणि हिरवी येतं. तर हिरवी वांगी, हिरवी काट वांगी म्हणजे लय चवदार असतात, त्याच्यामुळं त्याचं मी खारं वांग बनवायला घेतलं या. आता जाळ लावून घेतलाय. हारामध्ये दोन कांदा भाजाय घालते या. जरा असं कांदा दुखावलं की लगेच भाजतात. आणि आता वाटण जे तयार करायचंय ते भाजून घेणार आहे. कढई चुलीवर ठेवून घेतली. आता एवढा खोबरा घेतलाय, एक बचकभर शेंगदाणा घेतल्यात, कारळ्या घेतल्यात अगदी 2 चमचे, तीळ 2 चमचे, बडीशेप 1 चमचा घेतलाय, धना पावडर 1 चमचा आणि थोडासा खडा मसाला घेतलाय. आता हे सगळं भाजून घेणार आहे. पहिल्यांदा कारळ भाजून घेते. कारळ म्हणजे लगेच भाजतात आणि मग बाकीचं जे वस्तू भाजत नाही ते एकत्र मिक्स केल्यावर एक भाजणार एक कच्ची राहणार. कारळ थोडंसं काळं दिसतात त्यामुळे समजत नाही कसं भाजलं ते, पण त्याला असं तांबूस तांबूस कलर आला की भाजलं म्हणून समजायचं, नाही तर करपून जात्यात लय वेळ ठेवल्यावर. तडतडा उडायला लागला, आता काढून घेते. आता हे धन टाकून घेते, हे बडीशेप पण टाकते त्याच्यात आणि तीळ पण टाकून घेते. तो खडा मसाला आहे. खडा मसाला म्हणजे चांगला डागलच तर मी भाजून घेतला. आता हे शेंगदाणा भाजून घेते. कांदा पण चांगलं भाजतात या. आता हे हारामध्ये खोबरं घेतल्यात ते भाजून घेते.
पहिल्यांदा कारळं, धन, बडी, तीळ भाजलेले ते वाटते. थोडा थोडा पाण्याचा हात घेऊन चांगलं बारीक वाटून घेणार आहे मी. आता ते साईडला काढून शेंगदाणा, खोबरा आणि कांदा हे वाटून घेणार आहे. आता हे कांदा आणि हे खोबरं भाजून घेतलेलं, आल्याची आणि लसणाची बी चांगली बारीक पेस्ट तयार केली मी वाटून. आता ती एका वाटीत काढून पाटा चांगला धुवून घेते. आता मसाला वाटून घेतलाय तो त्याच्यात मीठ टाकून घेते आणि हळदी. तर मस्त असं मिठाचा, हळदीचा आणि त्या वाटणाचा सगळ्या एक जीव करून घेते. आता मसाला भरला की असं जरा दाबून घेतली म्हणजे मग व्यवस्थित त्यात तो मसाला राहतो. आता तशीच ठेवली की मग तो शिजाय टाकल्यानंतर मसाला बाहेर निघतो. म्हणून मग मी असा मसाला भरून चांगला व्यवस्थित असं दाबून घेते वांगे. आता सगळ्या वांग्यातनं मसाला भरून घेतला. थोडासा 2-3 वांग्याचा उरण वाटतं मसाला. आता तो फोडणीला टाकीन. आता फोडणी देऊन घेणार आहे. हे खारं वांग म्हणजे कधीतरी बनवल्यावर लय खायला भारी लागतं आणि बारकी पोरं तर लय आवडीने खातात त्याला, कारण तिखट जर पोरं खात नसली तर हे खारं वांग बनवून दिलं तर एवढं चवदार लागतं ना. आता कढई चुलीवर ठेवून घेते.
आता पहिल्यांदा कढीपत्ता टाकून घेते, कारण तेल थोडस तापायच्यात, नाहीतर मग टाकल्यावर ते तेल अंगावर उडायची भीती असते लय गरम झाल्यावर. आता जिरं टाकून घेते. जिरं टाकलं एक चिमूटभर हिंग टाकते. आता आलं आणि लसूण त्याची पेस्ट बनवलेली ती टाकून घेते. जो वांग्यात मसाला भरलाय त्याच्यात मी अजिबात आल्याची लसणाची पेस्ट टाकलेली नाही, डायरेक्ट फोडणीला ठेवलेली. थोडीशी एक चिमूटभर हळद टाकते. आता पहिली हळद तर मसाल्यात टाकलेलीच आहे आणि जे उरलेलं वाटण आहे ते टाकते याच्यात. मस्त असं मिक्स करून घेतलं. आता वांगी टाकून घेते भरलेली आणि एकदम हलक्या हाताने अशी खालीवर करून घेते. वांगी म्हणजे लय निबार पण नाही तर आणि जास्त कवळी बी नाही, अशी अगदी मध्यमच आहेत. काट वांगे मध्ये चवीला लय भारी असतं खायला आणि आम्हाला जास्त जास्त काट वांगीच आवडतात असली हिरवी. आता वर झाकण ठेवून घेणार आहे आणि चांगलं बारीक जाळाव उकडून देणार आहे. थोडस एक चिमूटभर मिठाचं हे टाकते. आता झाकण जरा काढून घेतलं, परत एकदा असं हलक्या हाताने हलवून घेते.
आता थोडासा मी आहे ना पाण्याचा शितोडा देणार आहे त्याला, परत झाकण ठेवून देणार आहे. आणि अगदी बारीक जाळा 2-3 वेळा अधून मधून त्याला हलक्या हाताने हलवून घेणार आहे आणि शिजून देणार आहे. य य य य य य य वाट्याने दाणं होत नाही, लय ताप देतात फड. आता खारं वांग तयारच झालं या. थोडासा पाण्याचा शितोडा दिला मी, पाणी बिणी काय ओतलं नाही, एका अंगच्या पाण्यावर म्हणायचं शिजवून घेतलं त्याला. आता खालीच उतरून घेणार आहे. आता थोडीशी कोथमीर वरनं टाकून झाकण ठेवून घेणार आहे. लवकरच मी आज तयार केलं, सागर मीच बिराडावी, त्याच्यामुळं मग म्हणलं अशी ताजी ताजी वांगी होती तर बनवाव खारं वांग. सागरला बी एक पोरग खेळाय गावलं या, इथलं जवळच आलंय गावातनं. आज तर खेळत खेळत सायकल होती, सागर बरं लागलं खेळायला ते. आणि सागरची मजा झाली चांगली, चेंडून बॅट खेळतात बॉल बॅट. आता भाकरी करून घेते. भाकरी सगळ्या करून घेतल्या आणि शेवटची भाकर जरा हरावा आता कडक भाजून घेते. सागर म्हणतोय आई आपण भाकर खाऊ, पण मला बी जरा भूक लागल्या आणि झाली आज. बरं चांगलं मस्त बॉल बॅट खेळला ना तू. सागर पण चांगला नादावला होता खेळायला. अगदी कडकच भाकर भाजली. आपण दोघं जेवून घेऊ आता, मेनक्यांना ठेवायचंच नाही. नाही बाई, मी आपल्याला ते काय करू लागत नाही काम काय कस गाबा गाबा खायचं आपण आता,
आपणच गबा गबा आपणच गबा गबा सांगायचं नाही कोणाला काय.
कुणाला सांगायचं नाही आपण जेवण केले म्हणून काय. हा
भाजी पण नाही दाखवली.
भाजी पण आपली दाखवायची नाही त्यांना कशी काय लागते त्या.
भाजी अगदी वास मस्तच येतोय. कस काय वास येतोय रे सागर?
चांगला
चांगला येतोय ना?
हो,
का
सुरुवात करतो.
कढईत ना काढून ह्या का बारक्या टोपशीत ठेवलंय, कारण झाकायला बरं. एक एक वांग घेतलंय आता आम्ही.
आई करून दे भाकर.
गरम आहे ना, असं करतो. भाकरीला पापड पण चांगला आलाय रे सागर.
कोणत्या
या सागर बरं पोरग बॉल बॅट खेळ, त्याला म्हणलं जेव जरा, तर ते गेलं पळून. आणि सागर बी दामला जरा खेळून खेळून. होय सागर, दामला ना तू? जेव मग.
हाताला बोल लागला,
बॉल लागला बापा तुझ्या.
तिथं आवाज आला आहे आई म्हणलेला.
होय माझा वय.
हा
हा माझा आवाज गेला गेला.
आई म्हणले
होय.
खेळता खेळता
कसं का वांग लागतंय?
कोणाचा
कालवण कसं काय?
देवा देवा नवीन
कसले दाव बाय कसं नवीन आहे ना?
नवीन
<laughs>
पहिला दोन हातावर
सागर का कोंबड्या बरं खेळतो, कोकऱ्या बरं खेळतो, एखाद्या दिवशी माझ्या बरं पण खेळतो का ना बा?
तू गोल गोल बिंगल्या मी पण गोल गोल.
हा मी गोल गोल बिंगली, सागर पण बिंगतो.
ते बघ आहे सायकल चालवत्या,
हा कोंबड्या तर पोरग सागर बरं खेळत होत, सायकल ठेवून गेले पळून बिरा घरीच आपल्या. कोंबडी बाहेर सायकल उभी राहिली. काय रे सागर,
चालवती सायकल.
सायकल चालवते ती. <laughs> तू चालवतो का?
नाही मला नाही ठेवायचे का
तुला सायकल चालवा येईल का?
नाही, मला बारकी पाहिजे.
का बरं?
मी बारकी
बारकी घेणार ना?
हा दोन चाक पाहिजे,
दोन चाकाची सायकल घ्यायची सागरला. अरे आपण एक चाकाची घेऊ, एक चाकाची. का बर?
टायर घ्यायला लागत.
अरे एक चाकाची चालेल का सायकल?
अर्धा का पाहिजे चालेल का
<laughs> चाकाची किती घ्यायची? दोन वय नाही, एका चाकाची घेऊ एका. ती नाही पळून,
नाही चालायचे
ती का नाही पळायची
कापून घ्यायला
असं ना?
या कंदी.
सागर मला म्हणला, मी म्हणलं गावात गेल्यावर तुला खायला काय आणू? मला म्हणलं तुला आवडन ते आण. बर म्हणलं मी, मला आवडन ते आणेन. मला म्हणलं आई तुला हेलिकॉप्टर आवडतो का? म्हणलं आवडतोय. तर मग म्हणला गावात गेल्यावर मला ना हेलिकॉप्टर घेऊन ये.
असं साधं सांगतोय मला असं आणायला.
बटन पण आहे.
हा बटर वय मग हा हा हेलिकॉप्टरला बटन वाटतं, <laughs> त्यांना बटन बी चालू करायला आणायचं.
बटन. बटन नाही. बटन.